नमस्कार. स्वप्नशास्त्रानुसार काही वेळेस एखादी व्यक्ती अशी स्वप्न देखील पाहते जी भविष्यात होणारे चांगले आणि वाईट फायदे, वेळ आणि इतर गोष्टीही दर्शवते. धार्मिक मान्यतेनुसार ज्या व्यक्तीने पृथ्वीतलावर जन्म घेतला त्याची जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका नाही. मानवाच्या संपूर्ण आयुष्यात सुख, दुःख आणि चढउतार येत असतात. कधी कधी मोठमोठ्या अडचणीचा सामनाही करावा लागतो. मात्र दुःखानंतर सुख हे येतेच. तुम्हाला माहीत आहे का, स्वप्नशास्त्रानुसार काही वेळेस एखादी व्यक्ती अशी स्वप्न देखील पाहते जी भविष्यात होणारे चांगले आणि वाईट फायदे, वेळ आणि इतर गोष्टीही दर्शवते. जर तुम्ही चांगली वेळ येणार असाल तर तुम्हाला काही अशा गोष्टीही स्वप्नात दिसतील की ज्या तुमच्यासाठी भाग्यशाली मानल्या जातील. हिंदू धर्मात अनेक प्रकारच्या धर्मग्रंथाचा उल्लेखही आहे. यापैकी स्वप्नशास्त्र, जर तुम्हाला स्वप्नशास्त्राचं ज्ञान असेल तर तुम्ही स्वप्नाचा अर्थही सांगू शकता किंवा समजून घेऊ शकता. स्वप्नशास्त्र सांगते की जेव्हा एखादी व्यक्ती झोपते तेव्हा त्याला नक्कीच काहीतरी स्वप्न पडत असतात. सहसा एखादी व्यक्ती अशी स्वप्न पाहते जी दैनंदिन कामाशी संबंधितही असतात. परंतु काही वेळा एखादी व्यक्ती अशी स्वप्न देखील पाहते की जी भविष्यात होणारे चांगले आणि वाईट फायदे, वेळ आणि इतर गोष्टीही दर्शवते. स्वप्नशास्त्रानुसार काही स्वप्ने शुभही मानली जातात तर काहींना अशुभ श्रेणीत ठेवण्यात आलेली आहे. स्वप्न आपल्याला आपल्या भविष्यात घडणाऱ्या घटनाबाबतही सांगतात, जी एखादी व्यक्तीला चांगली वेळ सुरू होण्यापूर्वी येते. स्वप्नशास्त्रात अनेक स्वप्न आणि त्याचा अर्थही सांगितला जाते. तुम्हाला अनेक वेगवेगळ्या स्वप्नांबद्दल आणि त्याच्या अर्थाबद्दलही माहीत असेल की जर तुम्हाला स्वप्नात पाऊस दिसला तर स्वप्नशास्त्रानुसार ते खूप शुभ स्वप्न आहे. तुमच्या स्वप्नात पाऊस पाहण्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच एखादी चांगली बातमी मिळेल. तसेच पाऊस पाहणे म्हणजे तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे.
स्वप्नात चंद्र पाहण्याचा अर्थ काय? स्वप्नशास्त्रात चंद्र पाहणे खूप शुभ मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात चंद्र दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबात काही समस्या सुरू आहेत, जर ती आता दूर होणार आहे. एवढेच नाही तर स्वप्नात चंद्र दिसणे म्हणजे लवकरच तुमचे घर आनंदाने भरून जाणार आहे. स्वप्नात नख कापताना पाहण्याचा अर्थ काय? जर तुम्ही स्वप्नात स्वतःला नख कापताना दिसले तर हे देखील शुभ लक्षण आहे. स्वप्नात स्वतःला नखे कापताना पाहण्याचा अर्थ असा आहे की आपण काही कर्जातून मुक्त होणार आहात. स्वप्नात स्वतःला नखे कापताना पाहणे म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असणार आहे. स्वप्नात स्वतःला पक्ष्यांसारखे उडताना पाहण्याचा अर्थ काय? स्वप्नात जर तुम्ही स्वतःला पक्ष्याप्रमाणे उडताना पाहत असाल तर स्वप्नशास्त्रानुसार तुमचा चांगला काळ जवळ येत असल्याचे लक्षण आहे. एवढेच नाही तर स्वप्नात स्वतःला पक्ष्यासारखे उडताना पाहणे म्हणजे तुमच्या आयुष्यात सुरू असलेल्या समस्या संपणार आहेत. स्वप्नात नदी पाहण्याचा अर्थ काय? स्वप्नात झोपेत असताना जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात नदी दिसली तर तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळण्याचे चिन्ह आहेत. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुम्हाला अनेक चांगली बातमी मिळणार आहे. स्वप्नात बाग पाहण्याचा अर्थ काय? जर तुम्हाला स्वप्नात बाग दिसली तर ते देखील खूप शुभ आहे. स्वप्नात बाग पाहणे म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. एवढेच नाही तर काही फायदाही होऊ शकतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.